हडसर येथील वनकक्ष क्रमांक एकशे सदतीसमध्ये मोठ्या संख्येनं अज्ञात इसम संशयितरित्या वन्य प्राण्यांच्या शिकारीच्या उद्देशानं फिरत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीनुसार वनपरिक्षेत्र जुन्नरच्या स्टाफनं सदर ठिकाणी नियोजित धाड टाकून सुराळे येथील पंधरा जण, हडसर येथील चार जण, त्याचबरोबर तेजूर व मांगणेवाडी येथील प्रत्येकी एक जण अशा एकूण एकवीस जणांवर वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम नऊ व एक्कावन्न अन्वये वनपरिमंडळ राजूर गुन्हा क्रमांक डब्ल्यू एल दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंद करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याबाबत वनरक्षक राजूर एकनाथ धोंडू बांगर यांना गोपनीय माहितीनुसार मौजे हडसर येथील वनकक्ष क्रमांक एकशे सदतीसमध्ये वीस ते पंचवीस इसम वाघुरीच्या सहाय्यानं वन्य प्राण्यांची शिकार करण्याच्या उद्देशानं सदर शासकीय राखीव वनात फिरत असल्याबाबत माहिती मिळाली असता त्यांनी वनरक्षक निमगिरी व वनरक्षक आपटाळे यांच्या समवेत घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सदर इसमांनी राखीव वनक्षेत्रात ठिकठिकाणी वाघुरी लावले असल्याचं, वाघुरीच्या दिशेने वन्य प्राण्यांना हुसकावत असल्याचं दिसून आलंय. त्यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी जुन्नर प्रदीप चव्हाण यांना याबाबत कळवलं असता चव्हाण यांनी घटनास्थळी अतिरिक्त मनुष्यबळ पाठवलं. सदरील सर्व इसमांना घटनास्थळी वन्य प्राण्यांच्या शिकारीकरता त्यांनी आणलेल्या एकूण एकवीस वाघुरी, त्यांच्या वाहतुकीकरता वापरण्यात आलेली दहा दुचाकी वाहने ही घटनास्थळावरून जप्त करण्यात आलीत. सदर एकवीस इसमांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली असून मौजे सुराळे येथील आरोपी निलेश मच्छिंद्र केदारी, रमेश ज्ञानेश्वर केदारी, प्रदीप किसन केदारी, हडसर येथील किसन केशव भले हे तपास कामामध्ये सहकार्य करीत नसल्यानं, तपासाकामी दिशाभूल करणारी माहिती देत असल्यानं त्यांना दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अटक करण्यात येऊन त्यांना आज प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी जुन्नर यांच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. वनविभागाच्या वतीनं प्रदीप चव्हाण वनपरिक्षेत्र अधिकारी जुन्नर यांनी युक्तिवाद केला असता न्यायालयानं वरील चारही आरोपी यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्यातील अन्य सतरा आरोपींनी गुन्ह्याबाबतची कबुली दिली असून त्यांना बंधपत्रावरून मुक्त करण्यात आलंय. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांनी स्पष्ट केलं की वन्य प्राण्यांना त्यांच्या अधिवासातून पळवून लावणं, त्यांच्या शिकारीकरता फासकी वाघूर लावणं, त्यांची शिकार करणं इत्यादी कृत्य वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम नऊचे उल्लंघन असून अशा उल्लंघनाकरिता जास्तीत जास्त सात वर्ष कारावास त्याचबरोबर पंचवीस हजार रुपयापर्यंत दंडाची तरतूद करण्यात आली आहे. सदरचा गुन्हा हा अजामीनपात्र त्याचबरोबर दखलपात्र स्वरूपाचा आहे. या वास्तव वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. सदरची कारवाई जुन्नर वनविभागाचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली स्मिता राजहंस सहाय्यक वनसंरक्षक, अमृत शिंदे सहाय्यक वनसंरक्षक, प्रदीप चव्हाण वनपरिक्षेत्र अधिकारी तसेच जुन्नर वनपरिक्षेत्र जुन्नर यांच्या पथकानं केले आहे.